नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर महानगरपालिकेचा कर आणि दरवाढ नसलेला अर्थसंकल्प मंजूर. सोलापूर महानगरपालिका या सन 2025 ते 26 या अर्थसंकल्प पालिकेच्या उपस्थितीत मंजूर झाला असून यात कोणत्याही प्रकारची कर आणि दरवाढ नाही, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिलेली आहे. एकूण अर्थसंकल्प 1213 कोटी 30 लाख 13,401 रुपयांचा आहे. यात महसुली जमा 773 कोटी 16 लाख तर अनुदान 423 कोटी, कर्ज जमा 17 कोटी रुपये आहे. आज या अर्थसंकल्पातील तरतुदींविषयी आयुक्त ओंबासे यांनी माहिती दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर उपस्थित होते. महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात आहेत. यासाठी नवनवीन उत्पन्न स्रोत शोधले जातील. यासाठी नागरिकांनीही सूचना कराव्यात. शहरात शाळांचा कायापालट करत पुढील शैक्षणिक वर्षात दोन सीबीएसई धर्तीवरती शाळा सुरू होतील. पालिकेनं सात रस्ता इथं पेट्रोल पंप सुरू केला असून आणखी एक पंप हैदराबाद रस्त्यावर सुरू होईल. बीओटी तत्वावर शहरात 14 ठिकाणी व्यापार संकुल उभारली जातील. परिवहन उपक्रमाला अर्थसहाय्य देऊ. अनेक छोटी मोठी कामं विविध उद्योजक कंपन्यांच्या सीआर फंडातून करून घेऊ. उजनी सोलापूर दुसरी पाईपलाईन लवकरच कार्यान्वित होईल, तर शहरातील दोन उड्डाणपुलांसाठी भूसंपादनास पालिका निधी देईल. पीएमई बस सेवा लवकरच सुरू होणार आहे. शहरातील पावसाळी ड्रेनेज सुधारण्यासाठी विशेष निधी तरतूद करण्यात आलेली आहे. आरोग्य सुविधा आणि उद्यान यासाठीही प्रशासन प्रयत्नशील असल्याचं आयुक्तांनी सांगितलंय.
हा, 25-26, 24-25 आहे ना ते?
1293 कोटीचा आमचा अर्थ संकल्पाचा प्रामुख्यानं आमचं जे उत्पन्न आहे ते आम्हाला वाढवता कसे येईल यासाठी वेगवेगळ्या आम्ही उपाययोजना घेतलेली.
25-26, 25-26, हा, 25-26.
एक समितीचं गठन सुद्धा आम्ही याच्यात केलेलं आहे की आमचे जे प्रॉपर्टी टॅक्स असेल, भूमी मालमत्ता असेल आणि बिल्डिंग परमिशन असेल, त्याच्यातून जास्तीत जास्त इन्कम वाढवणे आणि खर्च कमीत कमी करणे. खर्च कमी करण्यासाठी सुद्धा सोलारच्या माध्यमातून सोलार एनर्जीचा वापर करणे आणि ज्याच्यामुळे आमचं खर्च आहे जवळजवळ महिन्याला जवळजवळ 100 कोटीच्या आसपास आमचा लाईट बिलचा खर्च आहे, तो कमी करण्यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळे माध्यम वापरणार आहोत. त्याचबरोबर उत्पन्न वाढीसाठी बीओटीच्या माध्यमातून 14 ते 15 ठिकाणं जाहिराती, त्याचबरोबर वेगवेगळ्या इतर माध्यमातून उत्पन्न कसं वाढेल यासाठी आम्ही करत आहोत. त्याचबरोबर आमचं जे पाण्याचं जे डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये इलिगल कनेक्शन्स डिटेक्शन करणे आणि बऱ्याच वेळा तिथं त्याच्यासाठी आम्ही वॉटर लाईन लिकेज डिटेक्टर machine, ज्याला रोबोट असं म्हणतो, ते इतर 2-3 महापालिकेमध्ये आयोजित केलेलं आहे आणि ते अतिशय चांगल्या प्रकारे आहे, ते सुद्धा आम्ही घेत आहोत. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमाची शाळा आमच्या महापालिकेच्या 2 शाळा आम्ही पुढच्या एज्युकेशन इयरमध्ये, ह्या आर्थिक वर्ष काढणार, त्या आर्थिक एज्युकेशन इयरमध्ये त्याची परमिशन घेतली जाईल आणि त्यानंतर ते आम्ही सुरू करण्याचा प्लॅन करत आहोत. आणि वेगवेगळ्या इतर सुद्धा प्रायोरिटीमध्ये जे उड्डाणपुलाचं काम असेल, नागरिकांसाठी जो झूचं काम आहे त्याला निधी जमा करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करणे आणि जास्तीत जास्त नागरिकांना आम्हाला टेक्नॉलॉजीचा वापर करून आमची वेबसाईट सुधारणे, त्याचबरोबर आमचे ॲप जे आहे ते सुद्धा सुधारण्यासाठी इतर ज्या महापालिका आहेत त्यांचा अभ्यास करून नागरिकांना त्वरित संकटातून त्यांच्या तक्रारीचं समाधान कसं होईल याकरता मी प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्या माध्यमातून नागरिकांना सुद्धा आवाहन करेन की आमच्या उत्पन्न वाढीसाठी आपल्याकडे जर काही सजेशन असेल तर आमची जी समिती आहे, श्री रवी पवार ॲडिशनल जे महानगरपालिका आयुक्त आहेत त्यांच्याकडं तुम्ही लेखी स्वरूपात कळवू शकता. आणि खर्च कमी करणे, दोन्ही अँगल आहे, खर्च कमी करणे आणि उत्पन्न वाढीसाठी. तर आपल्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करतो की त्यांच्याकडे तुम्ही लेखी किंवा ईमेल जे असेल त्यांच्या माध्यमातून आम्हाला कम्युनिकेट करू शकता. आणि आपला जास्तीत जास्त लोकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी जे काही बाबी लागतील त्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.